प्रत्येक गाईची डिलिव्हरी ही अर्धा तासामध्ये डिलिव्हरी होते आणि त्यानंतर 4.5 तासामध्ये गाईची वार पडते. गाईचा फॅटसुद्धा वाढलेला आहे, HNF वाढलेला आहे, गाईचं हेल्थसुद्धा चांगलं झालं आहे. नमस्कार, माझं नाव हरिबा अप्पासाहेब खोत, माजी सैनिक, मुक्काम पोस्ट विष्णुवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. मी आर्मीमधून सेवानिवृत्त झाल्यानंतर हा व्यवसायाला सुरुवात केली. 2 गायापासून सुरुवात केलेली होती आणि या दरम्यान सर्व कंपनीचे खाद्य मी वापरून पाहिलं, परंतु मला त्याचा काही रिझल्ट आलेला नाही. पण मला सरांच्या माध्यमातून मला हिंदुस्तान फीडचं खाद्य वापरण्याची संधी मिळाली आणि मी सुरुवातीला हिरापासून सुरुवात केली. मला त्याचासुद्धा चांगला 8 दिवसामध्ये मला चांगला रिझल्ट आलेला आहे. मला सुधीर सरांनी सजेशन दिलं की हिंदुस्तान फीडमध्ये एक वात्सल्य गोळी आपल्याकडे चांगली आहे आणि ते गाभणकाल जनावरांना वापरायचे. त्याच्यानंतर मी गायला एक ट्रायलसाठी 2 पोत्यात मी सुरुवात केली आणि त्या गाईला 2 महिने अगोदर मी खाद्य घालण्यास सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर गाईची डिलिव्हरी टोटल 30 मिनिटामध्ये गाईची डिलिव्हरी झाली, नॉर्मल डिलिव्हरी, आणि 4.5 तासामध्ये वारसुद्धा गाईचे निघून पडलेले. त्याच्यानंतर गाई पाकी म्हणतो आपण किंवा गाई कमजोर वगैरे झाले नव्हती, गाई व्यवस्थित झाली आणि जी गेल्या वेळेला जितकं दूध होते त्याच्यापेक्षा 4 ते 5 लिटर गाईनं दूध वाढवून दिलेलं आहे. त्यानंतर मी वात्सल्य गोळीला 1 नाही 2 नाही माझ्या गोट्यामध्ये 7 गायांना मी वापरलेला आहे आणि 7 गायांचा सुद्धा पॉझिटिव्ह रिझल्ट आलेला आहे. बघायचं म्हटलं तर सर्वसाधारण प्रत्येक गाईची डिलिव्हरी ही अर्धा तासामध्ये डिलिव्हरी होते आणि त्यानंतर 4.5 तासामध्ये गाईची वार पडते, जेणेकरून मला डॉक्टरचा खर्च किंवा इतर खर्च मला कमी पडतो. आणि आज कुणी जर म्हणलं तर मला की या वात्सल्य गोळीला तुम्ही किती स्टार देणार, तर हिशोबाच्या प्रमाणे तर 5 स्टार देतात, तर मी 7 स्टार द्यायला तयार आणि मी 7 स्टार देतो याला, इतके म्हणजे 110% मी मार्क द्यायला तयार तुम्हाला. ह्या हिंदुस्तान फीडच्यामुळं गायींच्या वापरल्यामुळं मला एक फायदा झाला नाही. याच्या अगोदर काय होतं तो तोटा पण तुम्हाला होतो. मी ज्यावेळेला दुसऱ्या कंपनीची गोळी वापरत होतो त्यावेळेला गाईच्या डिलिव्हरीमध्ये कमीत कमी 18 महिनेपर्यंत मला गॅप पडत होता. परंतु मी हिंदुस्तान फीडचं खाद्य वापरल्यापासून माझे 12 ते 13 महिनेमध्ये माझ्या गाईचा पूर्ण डिलिव्हरी होत होते, यानी की मला गाभणचा काही त्रास नाही, गाईचा फॅटसुद्धा वाढलेला आहे, HNF वाढलेला आहे, गाईचं हेल्थसुद्धा चांगलं झालेलं आहे. तर त्यासाठी मी हिंदुस्तान फीडला परत एकदा thank you बोलतो. नमस्कार.